Kolhapur शहरामध्ये चक्क बिबट्या घुसल्या आणि एकच घाबरगुंडी उडाली. विवेकानंद कॉलेज परिसरामध्ये आलेल्या बिबट्याला पाहून सगळ्यांचीच बोबडी वळाली. एका हॉटेलात माळी काम करणाऱ्यावरती बिबट्यानं हल्ला चढवला. बिबट्यानं पकडायला गेलेल्या पोलीस कॉन्स्टेबलच्या अंगावरती झडप घालून पोलिसालाही जखमी केलं. मग पुढे काय घडलं बघूयात.
तो अचानक आला आणि थेट Kolhapur शहरात घुसला. बिबट्याच्या एंट्रीमुळे भर दिवसा कोल्हापुरात पळापळ. हॉटेल कर्मचाऱ्यावर हल्ला, साक्षात मृत्यूसोबत पोलिसांची झुंज. अंगाचा थरकाप उडवणारे हे दृश्य. साक्षात मृत्यू समोरून चाल करून येत होता. शाहूपुरी पोलीस ठाण्याचे कर्मचारी कृष्णा पाटील, हातात केवळ पोलिसी लाठी. चवताळलेल्या बिबट्यानं समोरून त्यांच्यावर थेट झडप घातली. हातातल्या लाठीनं बिबट्याला मारण्याचा प्रयत्न त्यांनी केला, पण बिबट्याच तो. त्यानं थेट पोलीस कॉन्स्टेबल कृष्णा पाटील यांना खाली पाडलं. त्यांच्या हाताचा चावा घेतला आणि तो आला तसा पळूनही गेला. Kolhapur शहरातील विवेकानंद कॉलेज परिसरात रंगलेला हा थरार. भर वस्तीत बिबट्या शिरल्यानं कोल्हापूरकर धास्तावले होते. खरं तर सोमवारी रात्रीच मेरी वेदर ग्राउंडजवळ काही वाहनधारकांना बिबट्या दिसला होता. तेव्हापासून वन कर्मचारी त्याचा शोध घेत होते. महापालिका आरक्षण सोडतीसाठी बंदोबस्ताला आलेले शाहूपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष डोके यांनी फौज फाट्यासह बिबट्याला पकडण्याचा चंग बांधला. महावितरण कार्यालयाच्या इमारतीच्या मागच्या बाजूला असलेल्या घराजवळ काही धास्तावलेल्या महिलांनी बिबट्याला पाहिल्याचं सांगितलं. पोलीस कर्मचारी कानोसा घेत असतानाच भिंतीच्या बाजूला लपलेला बिबट्यानं थेट पोलीस कॉन्स्टेबल कृष्णा पाटील यांच्यावर हल्ला केला.
त्याच्यामध्ये काय झालं, आमच्या PI साहेबांना फोन आला होता की वुडलँड हॉटेलजवळ बिबट्या आलेला आहे. त्यांनी जे अवेलेबल पोलीस होते त्यांना घेऊन तिथं त्या ठिकाणी लोकांच्या सुरक्षेसाठी आम्हाला बाजूला लावण्यात आलं होतं आणि त्याच वेळेला तो अचानक माझ्यासमोर आला आणि त्यानं माझ्या अंगावर हल्ला केला.
त्याआधी सकाळी आदित्य कॉर्नर जवळील वुडलँड हॉटेलात माळीकाम करणारे तुकाराम खोंदळ यांच्यावरही बिबट्यानं हल्ला केला, त्यांनाही जखमी केलं.
ताराबाई पार्कात वुडलँड हॉटेलमध्ये.
वुडलँड हॉटेलमध्ये तुम्ही काम करता.
हो होय, माळी गार्डनर म्हणून, माळी म्हणून काम करतो मी. तिथंच काम करत असताना अचानक बिबट्याने माझ्यावर हल्ला केला.
लगेच तुम्ही कुणाला याची माहिती दिली?
हे नंतर मग स्टाफ आला आमचा बाहेर तिथून, त्यामुळेच ते समजलं की बिबट्या आहे तिथे.
दोघांना जखमी केल्यानंतर हा बिबट्या त्याच परिसरातल्या एका चेंबरमध्ये जाऊन लपला. या उघड्या चेंबरमध्ये वळवळणारं बिबट्याचं शेपूट पाहणाऱ्यांच्या काळजाचा थरकाप उडवायला पुरेसं होतं. तब्बल 3 तास Kolhapur पोलीस, अग्निशामक दल आणि वन विभागानं बिबट्याला पकडण्यासाठी अथक प्रयत्न सुरू केले. अखेर 3 तासांनी बिबट्याला जाळ्यात जेरबंद करण्यात त्यांना यश आलं. या झटापटीत वन विभागाचे आणखी 2 कर्मचारी किरकोळ जखमी झाले.
चौकशी म्हणजे म्हणजे कुठून आले, काय आले ते शहानिशा करणार आहे. मे बी जवळच्या पास कुठेतरी ऊसाच्या शेतात असतील, तिथे डिस्टर्ब झाले असतील, इथे आले असतील, ते बघू ना.
किती मोठा
नाही, फुल ग्रोन मेल आहे, फुल ग्रोन आहे. मेल आहे की फिमेल आहे अजून खात्री नाही आहे, आता खात्री करतो, पण फुल ग्रोन बिबट आहे. याच्यामध्ये फक्त मला माझ्या माहिती पण दोन आपल्या एक रेस्क्यू टीम एक जखमी झाले आणि एक रेस्टॉरंट जवळ काहीतरी ते जखमी झाल्यानंतर आपल्या जे माहिती मिळाले ते
जवळ ट्रँक्युलर.
बिबट्याच्या हल्ल्यात जखमी झालेले पोलीस कर्मचारी कृष्णा पाटील आणि तुकाराम खोंदळ यांच्यावर CPR रुग्णालयात उपचार सुरू आहेत. केवळ दैव बलवत्तर म्हणून बिबट्याच्या हल्ल्यातून ते बचावले. मात्र शहरात घुसलेल्या बिबट्याच्या एंट्रीनं अख्ख्या कोल्हापूरकरांच्या काळजात भरलेली धडकी ही पुढचे काही दिवस कायम असणार आहे. शेखर पाटील, pudhari news, Kolhapur.